नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या उत्सवात झेंडूला चांगला भाव मिळेल या आशेने मी झेंडू लावला होता. पितृपक्षात झेंडूला भाव नव्हता म्हणून वाट बघत होते की नवरात्रीत नक्की आपला झेंडू विकला जाईल, घरखर्चाला आधार मिळेल. पण गेल्या आठवड्याभरात सतत पाऊस आणि त्या पावसामुळे माझ्या शेतातलं झेंडूचं पीक सडून खराब झालं आहे. जिथं सुंदर सोनसळी फुलं कोमललेली होती तिथं आज काळी पडलेली फुलं, जमिनीवर गळून गेलेली फुलं दिसतात. नव्वद टक्क्याहून जास्त फुलं खराब झाली आहेत. झाडं झुडपून गेली, अनेक भुईसपाट झाली आहे. दसऱ्याच्या तोंडावर हाताशी आलेला घास हिरावला गेला. आम्ही दिवसरात्र मेहनत करून आशेने हे झेंडू उगवलं होतं, पण आता सगळी मेहनत मातीत गेली आहे. हे सगळं बघून खरंच डोळ्यात पाणी येते, कारण शेती हा आमचा जीव आहे आणि आज तो जीव पावसाने हिरावून घेतला आहे. जर माझं दुःख तुम्हाला मनाला भिडलं असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्यासारख्या शेतकऱ्यांचा आवाज आणखी लोकांपर्यंत पोहोचेल.